पंतप्रधान नरेंद्र मोदींची नागपूरच्या कन्हानमध्ये सभा. मुख्यमंत्र्यांनी केली सभास्थळाची पाहणी. सांगलीत काँग्रेसमध्ये पडद्यामागे मोठ्या हालचाली. विश्वजीत कदम आणि विशाल पाटलांच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्यासमोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.
मनसे लोकसभा निवडणूक लढणार नाही, मात्र विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागण्याचं राज ठाकरेंचं आवाहन. केवळ मोदींसाठी महायुतीला बिनशर्त पाठिंबा देत असल्याचं केलं जाहीर. रेल्वे इंजिन कष्टानं कमावलंय, चिन्हावरती कोणतीही तडजोड होणार नाही. शिवाजी पार्कवरच्या गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरेंनी केलं स्पष्ट. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंकडून राज ठाकरेंचं महायुतीत स्वागत. बिनशर्त पाठिंबा दिल्यानं मानले राज ठाकरेंचे आभार. रश्मी बर्वे यांच्या याचिकेवरती आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. जात प्रमाणपत्र पडताळणी प्रकरणी दिलासा मिळणार का याकडे लक्ष. जळगावात अवकाळी पावसाची हजेरी. मुक्ताईनगर आणि जामनेरमध्ये पिकांचं नुकसान.